नमस्कार, Harshala Recipes तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत की आपली जी इडली आहे ती बऱ्याच वेळा फुगत नाही किंवा अशी टम्म फुगत नाही, त्याला जाळी पडत नाही. मग असं होऊ नये, आपली इडली छान परफेक्ट व्हायला हवी. आपलं जे इडलीचं पीठ आहे ते कधी कधी काय होतं, खूप असं आंबूसपणा येतो त्याला, असं फसं फसं खाली उतू जातं, तसं होऊ नये यासाठी मी काही टिप्स तुम्हाला सांगत आहे की इडली तुमची परफेक्ट बनेल. तर या टिप्स तुम्ही फॉलो करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक सुद्धा करा. आपली पहिली टिप्स म्हणजे जी आहे की जे आपण इडलीसाठी जे प्रमाण घेतो ते कसं घ्यायचं. आता बऱ्याच वेळा काय होतं, जेव्हा उन्हाळा असेल त्यावेळेला आपण जे इडलीची जी उडदाची डाळ आपण त्यामध्ये वापरतो त्यावेळेला ही उडदाची डाळ थोडी कमी घ्यायची, कारण काय होतं त्यामध्ये फर्मंटेशनची जी प्रोसेस आहे ती डाळीमुळे थोडी कमी कमी होते आणि हिवाळ्यामध्ये डाळीचं जे प्रमाण आहे ते तुम्ही थोडंसं जास्त घ्यायचं आहे. आता उन्हाळ्यात जर तुम्ही इडली करत असाल तर त्यावेळेला 3 वाट्या जर तांदूळ असेल तर 1 वाटी डाळ घ्यायची. आणि आता हा तांदूळ आपण जो तांदूळ यामध्ये घेणार आहोत तो असा चिकट नको आहे आपल्याला, असा जसा की इंद्रायणी झाला असा तांदूळ आपल्याला नको आहे. आपण यासाठी असा जाड असा तांदूळ घ्यायचा आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही कोलम राईस घेतला तरी चालणार आहे. आणि दुसरी टिप्स अशी आहे की आपण यामध्ये 1 कप पोहे घालायचे. मग पोह्यांमुळे काय होतं की जी इडली आहे तुम्ही दिवसभर त्याला जर ठेवली तर ती अशी कडक होत नाही, मऊ राहण्यास त्याला मदत होते. त्यासाठी इडली करताना 1 वाटी आपण पोहे घालायचे आहे. 3 वाट्या जर तांदूळ असेल तर 1 वाटी डाळ आणि 1 वाटी पोहे आणि 1 चमचा मेथी दाणा, हे आपण यामध्ये हे प्रमाण आहे. आपण ज्या वेळेला इडलीचं पीठ आपण डाळी भिजवतो तर डाळी भिजवला 4 ते 5 तास आपल्याला ह्या डाळी सगळ्या भिजवून घ्यायच्या आहे, डाळ आणि तांदूळ. पण हे भिजवल्यानंतर त्याच्यावरती आपण धुतल्यानंतर जे पाणी भिजत घातलेलं असतं ते वरचं पाणी आपण फेकून द्यायचं आहे ज्या वेळेला आपण ते वाटण तयार करणार असतो त्यावेळेला. आणि आता काय करायचंय, वाटत असताना अगदी थोडं थोडं पाणी घालून याचं रेवाळ असं आपल्याला याचं बॅटर बनवायचं आहे. अगदी बारीक बनवायचं नाहीये, आपण इडलीसाठी असं रेवाळ बॅटर ठेवायचं आहे. आणि त्याचबरोबर आपण काय करायचं आहे की जी इडली असते ना ती बॅटर बनवल्यानंतर ते घट्टसर आपल्याला हे बॅटर ठेवायचंय. खूप असं पाणी टाकून त्याला असं थोडं पातळ करायचं नाहीये. ज्या वेळेला तुम्ही डोसा किंवा त्याचं उत्तप्पे बनवणार असाल त्यावेळेलाच तुम्ही त्यामध्ये थोडंसं पाणी घालून त्याचे उत्तप्पे बनवू शकता. पीठ आपलं तयार झाल्यानंतर आपण काय करायचं आहे, जे काही इडलीचं पीठ असेल ना तर ते आपण एक जर समजा उन्हाळा असेल तर तुम्ही कमी वेळ जरी ठेवलं, त्याला उबदारपणा जर कमी जर दिला तर ते खूप असं जास्त फसफसत नाही. आणि जर भांडं आपण जरासं खोलगट घ्यायचं आहे म्हणजे ते असं फुगून येतं पीठ. आणि हिवाळा असेल तर आपण त्याला उबदारपणा देण्यासाठी 8 ते 10 तास त्याला वेळ देणं आवश्यक असतो. आणि त्या आपण जे पीठ तयार केलेलं असतं तर पीठ तयार केल्यानंतर लगेचच त्यामध्ये मीठ घालायचं नाहीये.
ज्या वेळेला ही टिप्स फक्त उन्हाळ्यासाठी आहे, ज्या वेळेला तुम्ही हिवाळ्यात जर हे इडली पीठ तयार केल्यानंतर लगेच मीठ घातलं तर चालेल, कारण उन्हाळ्यामध्ये कसं आहे उष्णता बाहेर खूप असते, त्यामुळे पीठ लवकर आंबतं. तर त्यामुळे याच्यामध्ये मीठ जी घालणार असो ते आपण ज्या वेळेला इडली तयार करणार असो त्या वेळेलाच आपण यामध्ये मीठ घालायचं आहे. आपण जी इडली आहे ती वाफवतो तर त्या वेळेला काय करायचं आहे, इडलीच्या साचेला आपण तेल लावतोच, पण तेल लावल्यानंतर आपण काय करायचं आहे, त्यामध्ये जे बॅटर आपण घालतो तर ते बॅटर आपल्याला 3/4 असं आपल्याला ते प्लेटमध्ये भरायचं आहे, जास्त भरायचं नाहीये, कारण इडली जी आहे ती वाफवल्यानंतर डबल होते, फुलते, त्यामुळे त्याला थोडी जागा असायला हवी, म्हणून आपण बॅटर प्लेटमध्ये टाकताना 3/4च भरायचं आहे. आणि त्याचबरोबर इडली जी आपण वाफवतो तर वाफवताना 10 मिनिटच आपल्याला इडली वाफवायची आहे, जास्त वाफवू नका. जर इडली जास्त वाफवली तर तुमची इडली जी आहे ती चिवट होते, त्यामुळे 10 मिनिटाच्या वर इडली वाफवू नका. पीठ आहे ते बऱ्याच वेळा असा प्रश्न पडतो की ते फ्रीजमध्ये किती दिवस टिकतं, तर जे इडलीचं पीठ आहे ते फर्मेंट जर झालेलं असेल तर ते 3 ते 4 दिवस आरामशीर टिकतं. पण ज्या वेळेला तुम्ही इडली करणार असाल तर थोडा वेळ ते बाहेर काढून ठेवा आणि थोड्या वेळानंतर नॉर्मल टेम्परेचरला येऊ द्या आणि मग त्याची इडली करा, म्हणजे इडली छान तयार होते. आता ह्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या त्या सुद्धा तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा. या इडलीसाठी आपण या टिप्स सांगितलेल्या आहेत मऊ आणि लुसलुशीत आपली इडली तयार होण्यासाठी. पण आता या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या त्या मला तुम्ही कमेंट्समध्ये तर सांगायचंच आहे. त्याचबरोबर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आणि अशाच टिप्स, किचन टिप्स किंवा असे काही टिप्स तुम्हाला बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा नवीन टिप्स किंवा रेसिपी सोबत.